नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये स्वागत. आज आपण आहोत माढा विधानसभेमध्ये. माढा विधानसभेमध्ये अनेक संघटना कार्यरत करत असतात. हे क्षेत्र तर तसं पाहायला गेलं तर ऊस क्षेत्र, कारखानदारीच उमेदवार ह्या ठिकाणी उभे राहतात. त्यांचं मातब्बर त्या ठिकाणी, त्यांचं पाठबळ हे त्या ठिकाणी दाखवत असतात आणि शेतकरी सुद्धाच कारखानदारालाच मदत करत असतो. खरं तर पाहायला गेलं तर ऊस क्षेत्र जास्त असल्यामुळं कारखानदाराच निवडावा लागतो आणि तोच विधिमंडळात पाठवावा लागतो, कारण त्यांचे जे प्रश्न असतात तोच मांडू शकतो. त्याच पद्धतीनं या कारखानदारावरती वॉच करण्यासाठी शेतकरी संघटना, बळीराजा शेतकरी संघटना, प्रहार संघटना ही ताकदीनं उभी असते यांच्यावरती वॉच ठेवण्यासाठी. परंतु अपक्ष उमेदवार रणजीत बबनराव शिंदे यांनाच काही दिवसापूर्वी प्रहार संघटनेनं पाठिंबा दिला आणि मोठं पाठबळ मिळताना आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतंय. नेमकं प्रहार संघटनेनं का त्यांना पाठिंबा दिला, काय कारण आहेत, शेतकऱ्यांची बाजू त्यांनी लक्षात घेतली का, शेतकऱ्यांच्या कोणत्या प्रश्नासाठी प्रहार संघटनेनं त्यांना पाठिंबा दिला, त्याच पार्श्वभूमीवर आज आपण त्यांच्यासोबत सखोल चर्चा करणार आहोत. बघूया आपण आपल्यासोबत दत्ताभाऊ मस्के आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे या सोलापूर जिल्ह्याची जबाबदारी आहे. जबाबदार म्हणून त्यांनाच आपण विचारणार आहोत, का पाठिंबा दिला, कशासाठी पाठिंबा दिला आणि त्यांचा पाठिंबा जनतेला मान्य असेल का आणि त्यांचं पाठबळ हे योग्य असेल का, हेच पाहण्यासाठी आपल्या ग्रेट मुलाखतीमध्ये आज दत्ताभाऊ मस्के आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं पाठिंब्याचं कारण काय.
खरं तर आपण पाहता की परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून आज आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर निवडणुकीला सामोरे जात आहोत. आमचे सर्वांचे लाडके नेते राज्याचे मंत्री बच्चूभाऊ कडू असतील, संभाजीराजे असतील, राजू शेट्टी असतील, यांच्या माध्यमातून आम्ही महायुती आणि महाविकास आघाडीला पर्याय म्हणून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून जवळजवळ 174 उमेदवार महाराष्ट्रात रिंगणात उतरवलेले आहेत. सध्याची महाराष्ट्राची परिस्थिती बघितली राजकीय तर इथं खूप काही वेगळं घडण्याची शक्यता आहे. अनेक जाणकारांच्या मते की अपक्षांचं सरकार या राज्यात या ठिकाणी येऊ शकतं. त्या अनुषंगाने परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून 50 ते 60 जागा आम्ही त्या ठिकाणी गृहीत धरलेल्या आहेत आणि त्या जागेवर आम्ही ताकदीने लढत आहोत. उद्या भविष्यात बच्चूभाऊसारखा एखादा आक्रमक नेता किंवा महाराष्ट्राला गरज असलेला शेतकरी, शेतमजूर, सर्वच दुर्लक्षित घटकांना सोबत घेऊन जाणारा व्यक्ती जर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होण्याचा योग आला तर त्यासाठी आम्हाला काही अपक्षांची गरज लागणार आहे, त्यांची साथ आपल्याला घ्यावा लागणार आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर त्या ठिकाणी निवडणुकीत उतरत असताना, स्वतः लढत असताना आम्ही दक्षिणमध्ये त्या ठिकाणी बाबा मिस्त्रीसारखा एकदम चांगला चेहरा त्या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातून दिलेला आहे. परंतु जरी आमचे आमदार काही निवडून आले तर सध्याची परिस्थिती बघता कोणाच्याच एकाच्या ताकदीवर सरकार बनणार नाही आणि आम्हालासुद्धा काही आमदारांची गरज लागणार आहे. त्या अनुषंगाने आमचे सर्वेसर्वा बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनात आणि त्यांच्याच आदेशाने त्या ठिकाणी आम्ही अपक्ष आमदारांना पाठिंबा देण्याचा प्रामाणिक परत प्रयत्न करत आहोत आणि भविष्यात त्यांची मदत घेतली तरी काही वावगं ठरणार नाही.
त्या ठिकाणी तुम्ही म्हणताय अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला, अनेक वर्ष त्या ठिकाणी मातब्बर त्यांची 6 टर्मपर्यंत त्यांनी आमदाराची त्या ठिकाणी भूषवलं आणि त्यांनी महाविकास आणि महायुतीमधूनच काम केलं याच्या अगोदर, परंतु यावेळेस त्यांनी अपक्ष उमेदवारी केली. कोणत्या त्यांच्या धोरणाकडे बघून तुम्ही पाठिंबा दिला?
आपण बघितलं की गेल्या 30-35 वर्षापासून त्या ठिकाणी ते या मतदारसंघाचं नेतृत्व त्यांचे वडील करत आहेत, बबनदादा शिंदे. आणि सर्वांनी पाहिलं की माढा तालुक्यातील 74 गावं आहेत, त्या ठिकाणी पंढरपूर तालुक्यातील 42 गावं आहेत आणि इकडची 14 गावं आहेत. आम्ही बघतो, आम्ही लहानाचं मोठं झालो, आमचे वडिलांची पिढी गेली, आमची अर्धी गेली, आमची मुलं आज मोठी होत आहेत. आम्ही बघितलं की अनेक पाण्याच्या प्रश्नाने बबनदादांनी त्या ठिकाणी 1995 साली आपण बघितलं की अनेक नेत्यांना अनेक काळ उलटून गेला, पण पाण्याच्या बाबतीत कधी अक्कल आली नाही. त्या ठिकाणी सांगोल्यात जावा, तिकडे मंगळवेढ्यात जावा, आजपर्यंत 35 गावाचा पाणी प्रश्न भले भले त्या ठिकाणी नेते आपदून गेले, पण त्यांना अजून शक्य झालेला नाही. आणि त्या अनुषंगाने हा माणूस पाण्याचा प्रश्न, तुम्ही बघा इथून आमच्या उपळवाट्याला इथून जायचं म्हटलं तर तिकडं एकदा गेलं तर परत जायची कधी इच्छा होत नव्हती. तसाच भाग तो सीना नदीचा भाग पलीकडे लागून असलेला उस्मानाबाद जिल्हा 10 किलोमीटर थोडं पलीकडे जाऊन बघा तर पाण्याच्या अनुषंगाने जसं मराठवाड्यात आत्महत्या झाल्या असत्या तसं आमच्या तालुक्यात आत्महत्या झाल्या असत्या, परंतु त्यांनी जो विकास केला, जे पाण्याचा प्रश्न संपवला, उजनी लवळ या ठिकाणी बरेचसे उपसा सिंचनच्या माध्यमातून आज लाखो त्या ठिकाणी हजारो शेतकरी त्या ठिकाणी सुजलाम सुफलाम शेती झालेली आहे. तर असे अनेक काम आहेत. तुम्ही 42 गावात जाऊन बघा, गेल्या 25 वर्षातील रस्त्याची अवस्था आणि सध्या रस्त्याची अवस्था, MIDCचे अनेक बघा, टेंभुर्णीतली MIDC आज सोलापूरच्या MIDCला तोड देण्यासारखी आज आमच्या भागातील तरुणांना, अनेक तरुणांच्या हाताला रोजगार आहे. त्या ठिकाणी मोडनिंबची MIDC उदयास येते, कुर्डुवाडीची MIDC उदयास येते. असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी घेऊन ते गेले 35 वर्ष प्रयत्न करतायत विकासाचा. आणि विकास म्हणजे काय असतो, वैयक्तिकरित्या कोण कोणाला आणून देत नसतं. सार्वजनिक क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात जी मोठी कामं होतात, 60-65 लाख मेट्रिक टन ऊसाचं गाळप त्यांच्या माध्यमातून होते. थोडंसं फ्लॅशबॅकला जाऊन बघा, 20-25 एक 15 वर्षाच्या पाठीमागं मी स्वतः त्याचा एक हे आहे की मला त्रास झाला आहे ऊसाचा, की बाबा ज्यावेळेस पलीकडचे कारखाने आमचा ऊस नेत नव्हते तर पिटवून देऊन त्या ठिकाणी बांधावर टाकण्याची वेळ येत होती. आणि ऊसाचा प्रश्न ते नेतायत, 10 दिवसात पेमेंट जमा करतायत. अनेक कारखानदारांनी लाखो रुपये शेतकऱ्यांचे बुडवलेले आहेत, शेअर्स बुडवलेले आहेत. अशा माध्यमातून त्यांची आणि ह्यांची तुलना केली तर आम्हाला हे योग्य वाटते आणि त्या अनुषंगाने आम्ही अपक्ष म्हणून रणजित शिंदे यांना पाठिंबा दिलेला.
ही भूमिका करत असताना तुमची संघटना म्हणजे ऊस दरासंदर्भात, काटामारी संदर्भ असेल, दराची तफावत असेल, या संदर्भात तुम्ही ह्यांच्याच भोवती आक्रमक होता. या ऊस जे कारखानदार आहेत, या दोन्ही ऊस कारखानदार आहेत, यांच्याकडे कसं बघताय तुम्ही?
तुम्ही पाहिलं तर हे कारखानदारीचं क्षेत्र, उद्योग क्षेत्र फार मोठं आहे. ह्याच्यात अनेक समस्या असतात. जर जाणकारांचा थोडा अभ्यास केला तर हे चालवणं सोपं नाही. शेजारच्याच मोहिते पाटलाचं उदाहरण घ्या, 2 कारखानं त्यांना विकावं लागलं. बरं, मग ह्यांना जमत नव्हतं तर त्यांनी चांगलं चालवायचं होतं, शेतकऱ्यांना न्याय द्यायचा होता. काटा मारायची जी आरोप आहे तर काटा अख्ख्या महाराष्ट्रातील प्रत्येक कारखान्यावर काटाच नाही तर रिकव्हरी मारण्याचे सुद्धा आरोप आहे. तो धोरणात्मक विषय आहे आणि कोण काटा मारत नाही. तुम्ही गेल्या वेळेस बघितलं की सद्गुरूसारखा चांगला कारखाना सुद्धा 3.5 टनाने मारतोय असं पुढे येते, मी बातमीत ऐकलं. त्यामुळे ते किती खरं किती खोटं तो संशोधनाचा भाग आहे. परंतु शेतकऱ्याला काय पाहिजे की माझ्या ऊसाचं बिल मला मिळालं पाहिजे, की 10, 12, 14 दिवसात बिल मिळते. आज विजय शुगरसारख्या कारखान्याने पाठीमागं अनेक लोकांना देशोधडीला लावलं. तुम्ही बघा शिवरत्नचा काय विषय असेल, इकडचा विषय असेल, बऱ्याच ठिकाणी तुम्ही पलीकडे जावा, बऱ्याच कारखान्यांना त्या ठिकाणी शेतकऱ्यांची पेमेंट अदा करता येत नाही. त्याच्या तुलनेत बघितलं तर नक्कीच माढा तालुक्यातील शेतकरी आणि त्याचबरोबर इंदापूर आजूबाजूच्या सगळ्याच तालुक्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळतोय आणि ऊसाचं पेमेंट व्यवस्थित मिळतंय. तोही एक विषय होता. त्या अनुषंगाने आम्ही सध्या जे शेतकऱ्यांना न्याय देतात त्यांच्या पाठीमागे आम्ही उभे राहिलो.
बच्चूभाऊंना या संदर्भात तुम्ही कानावर घातलं का? त्या ठिकाणी ही कारखानदारात आहेत, आपण यांच्या विरोधात आपल्याला पुढील 5 वर्षात सुद्धा यांच्या विरोधात जावं लागेल, तो संदर्भ आणि त्या संदर्भात तुम्ही भूमिका अशी काय घेणार काय विचारलं?
बच्चूभाऊंच्या कानावर घातलं, बच्चूभाऊंचं बोलणं झालं. तर पश्चिम महाराष्ट्राचा जर तुम्ही विचार केला तर तुमच्या माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातून उमेदवार त्या ठिकाणी निवडणूक लढवू शकत नाही. इथं कारखानदारच असतो, इकडचा कारखानदार आहे, तिकडचा कारखाना आहे, तिकडचा कारखानदार आहे, त्याच्या विरुद्धचा कारखानदार आहे. त्यामुळे इथं सामान्य शेतकरी कुटुंबातल्या पोराला त्या ठिकाणी कोण राजकीय व्यक्तिमत्व किंवा पक्ष स्वीकारतील असं शक्य नाही. ज्याचे 2-5 कारखान्या विरोधात जे लढतायत त्यांच्या विभागात 2-5 कारखाने आहेत. तर असे जिथं इकडं नाही दिलं तर तिकडं द्यावा लागत होता, तिकडं नाही दिलं तर पण आम्हाला अपक्ष हे योग्य वाटते. कारण मी पहिल्याच माझ्या वाक्यात सांगितलं की उद्याच्या भविष्यकाळात भाऊंना मुख्यमंत्री करताना आम्हाला अपक्षांची गरज भासणार.
त्या ठिकाणी तुमच्या पाठिंबा देत असताना तुमचं जे काय जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये कोणत्या विधानसभेच्या एरियामध्ये तुम्ही पाठिंबा दिला?
सध्या माढा मतदारसंघात फक्त माढा पंढरपूर जो मिळून मतदारसंघ आहे त्यात अपक्ष उमेदवार यांना एकमेव रणजितसिंह शिंदेंना पाठिंबा दिलेला आहे. दुसरीकडे अजून आम्ही कुठेही पाठिंबा दिलेला नाही.
त्या संदर्भात तुमच्याच भागातील नेते असतील ज्यांनी अनेक दिवस बबनदादासोबत काम केलं आणि कुठेतरी परत अभिजित पाटील यांना त्या ठिकाणी समर्थन करतायत, तो संदर्भ नेमका काय, नेमकं कशामुळे ही भूमिका घेतली?
आपण पाहिलं तर आता तुम्ही कोणत्या नेत्याच्या विषयी मला विचारताय माहीत नाही. 4-2 नेते मंडळींनी तिकडची भूमिका घेतलेली आहे. परंतु तुम्ही बघितलं की ज्यावेळेस तिकीट वाटपाचा प्रश्न होता त्यावेळेस 8-10 दिवस तो रेंगाळत पडलेला होता आणि अनेक त्यात सौदेबाजी झाली. काल आपल्या माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे यांनी सुद्धा सांगितलं की सौदे आणि खरी परिस्थिती आहे. सध्या जर राजकारणाचा तुम्ही हे पाहिला, स्तर पाहिला तर तो पूर्णपणे ढासळलेला आहे आणि अनेक लोकांना त्या ठिकाणी वेगवेगळे आमिषे दाखवून त्या ठिकाणी स्वतःकडे खेचण्याचा जोरदार प्रयत्न चालू आहे आणि त्या अनुषंगाने अनेक नेते मंडळी तिकडेही गेले असतील, असा बी विषय असेल.
नक्कीच. त्या ठिकाणी आपण बघितलं की प्रहार संघटना ही संघटना कायम 5 वर्ष सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी लढणारी संघटना आहे. गरजूवंत अपंग लोक असतील किंवा त्यांच्यासाठी लढणाऱ्यांचा लढा 5 वर्ष आपल्याला पाहायला मिळत असतो. त्याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी आणि महायुती यांना डावलत त्यांनी अपक्ष उमेदवार रणजीत बबनराव शिंदे यांना पाठिंबा दिलाय. कशासाठी पाठिंबा दिला, पुढची 5 वर्षाची धोरणं काय असणार, सर्वसामान्यांसाठी लढणार का, हे सुद्धा जाणून घेतलं. त्याच त्यांच्या भूमिकेतून लक्षात आलं की आमचे अपक्ष जे आमची तिसरी आघाडी आहे, याच तिसऱ्या आघाडीचा उपमुख्यमंत्री भविष्यात होऊ शकतो आणि त्यांनाच पाठिंबा ह्या रणजीत बबनराव शिंदे यांचा राहील. याच भूमिकेतून आम्ही त्यांना पाठिंबा दिला. हे असताना यांचा पाठिंबा त्या ठिकाणी खरं तर चांगलाच ठरणार आहे, कारण असणारी शेतकरी संघटना असेल, बळीराजा शेतकरी संघटना असेल, प्रहार संघटना असेल, यांचा पाठिंबा, यांचा महत्त्वपूर्णच पाठिंबा राहणार आहे. कारण गावोगावी यांच्या असणाऱ्या शाखा असतील, यांचं काम असेल, ते शेतकऱ्यांनाही माहिती आहे आणि शेतकरी सुद्धा यांच्या कामावरून खुश आहे. यांचा पाठिंबा नक्कीच रणजीत बबनराव शिंदे यांना मोलाचा ठरणार. तुर्तास तरी आपण इथं बघितलं की प्रहार संघटनेनं अपक्ष उमेदवार रणजीत बबनराव शिंदे यांना पाठिंबा दिलाय. पुढेच आपण नेमकं या संदर्भात माढा विधानसभेमध्ये काय घडणार हे पाहणार. तुर्तास इथं थांबूया आणि तुम्ही आज आम्हाला वेळ दिला आणि तुमची भूमिका स्पष्ट केली. आमच्या माध्यमातून तुमच्या असणारे सर्वसामान्य शेतकरी यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद, आभारी आहे.